हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज सकाळी आम चहा झाला, त्यांना द अण्णांना चहा दिला. त्यानंतर मग त्यांचं असं म्हणणं होते की मला महादेवांचे आपले एकशे आठ नाव ची झेरॉक्स करून दे. म्हटलं काही नाही, मी मोबाईलवरनं इमेज घेऊन लिहून देते तुम्हाला. त्यानंतर मग त्यांचं जाण्याचं तयारी वगैरे झाली. हे दोन बकेट्स होते, एक जुनी आणि एक नवी होती. म्हटलं घरी घेऊन जा, मला काही इथे एवढं काही लागत नाही. आणि एक माझी त्या रेंटच्या घरातली मांडणी होती स्टीलची, मग ती मांडणी पण मी अशी पॅक करून घरी दिली. आमचं कसं तिथे दोन घरं आहेत ना, मग तिथे बाकीचं सगळं स्टोरेज वगैरे खूप जास्त असल्यामुळे तिथे मॅनेज होऊन जातं सगळं. म्हटलं ठीक आहे चालेल, घेऊन जा तुम्ही ते. त्यानंतर मग त्यांचं जायची तयारी निघाली आणि यशू अशी त्यांच्या पाठी लागायला लागली की मला पण घेऊन चला. ते तिची समजूत घालत होते की मी फक्त हे सामान खाली ठेवून येतो आणि मग तुला घ्यायला येतो, असं तिला काहीतरी सांगून मग तिला तसं मॅनेज केलं. मग ते गेले, मग ती त्यांना बाय वगैरे करायला लागली.
बाय कर, बाय अण्णा, bye bye, love you, love you कर. गेले, चला मध्ये चला चला. किती पसारा करून ठेवला येशू. हे आता मला सगळं आवरावं लागणार आहे.
नंतर मग मी ते गेल्यानंतर सगळं आवरून घेतलं. तिचा काही एवढा आग्रह नस हट्ट नसतो की मला घेऊनच चला, असं ती लगेच समजून पण जाते. तेवढं बरं आहे, म्हणजे जास्त काही मागे लागत नाही. त्यानंतर मग फ्रेश वगैरे झाली, सगळं आवरून झाल्यानंतर मी घर झाडून वगैरे घेतले, पुसून घेतले पूर्ण, कारण यशस्वीने खूप जास्त खराब करून टाकलं होतं. आणि तिचं असं बाबा आले की ते त्यांना सगळ्या गोष्टी असं काढून काढून दाखवते की माझ्याकडे असं आहे तसं आहे, म्हणून तिने आज खूप जास्त पसारा घातलेला होता. नंतर तिलाही फ्रेश करून मग मी तिला असं ब्रेकफास्ट वगैरे करून दिला. तिला सोया मिनी चंक्स खूप जास्त आवडतात, मग तिला ते तसं शॅलो फ्राय करून देते मी हळद मीठमध्ये.
नंतर ती खायला बसली. मग म्हटलं चल मग मी हे माझे क कॅबिनेट वगैरे जे जे मिरर असतात ना ते पुसायचे बा बाकी होते कधीचे. म्हटलं चला ते पुसून घेऊया. मी ते असं कॉलिन वगैरेने आधी पुसायची, पण ते कॉलिन एकाच वेळेमध्ये खूप जास्त लागून जायचं. मग एवढं काही ते प परवडण्यासारखं नव्हतं. मग नंतर एक दिवशी असंच आयडिया केली की चला वाईपने पुसून बघूया कसं पुसलं जातं बरं. तर खूप जास्त छान पुसलं जातं आणि एका वाईपमध्ये पूर्ण सगळं कपाट वगैरे होऊन जातं. म्हटलं परवडतं हे. आणि आता वाईप्स हे काही नाही एवढं काही जास्त महाग नाही भेटत. आणि लहान मुलांचं म्हटल्यावर मेडिकल वगैरेवर बाय वन गेट वन फ्रीची ऑफर असतेच. म्हणून मग मी तसं वाईप्सचं पॅकेट घेऊन येते. आणि आता यशस्वीलाही काही जास्त वाईप्सचा यूज होत नाही, लहानपणी जास्त लागायचं. मग तिचे हे एक पॅकेट जसंचं तसं उरलेलं होतं, मग मी ते अशा उपयोगात उपयोगात घेते. आणि खूप जास्त छान सगळे डाग निघून जातात वाईप्सने. आणि त्या वाईप्सने मी असं फ्रीजही पुसून घेते बाहेरचं, त्याच्याने फ्रीजही छान चमकायला लागतं. त्यात यशस्वीची लुडबुड चालूच होती. मग तिने तो कपाटामधून डब्बा काढून आणला की मला चिवडा दे ब्रेकफास्ट झाल्यानंतर. मग मी तिला म्हटलं घे बाई तू चिवडा आणि शांत बस, फक्त मला थोडं आवरून घेऊ दे. मग तिला तसं ते पुढे ठेवून द्यावं लागतं, नाही तर ती अर्ध्यातच ते परत सांडून टाकेल. म्हणून तिला आधी शांत देऊन बसवून देऊ म्हटलं आणि मग परत माझ्या कामाला लागू. हे आपलं सारखे सारखे असं स्वयंपाक करताना असे चिकट वगैरे म्हणजे आपण पीठ मळताना अचानक काही लागलं तर मग असे कॅबिनेटला किंवा मग फ्रीजला वगैरे असे हात लागतात, म्हणून मग खूप डाग पडतात. तसं मी हँडललाही असे कवर लावून घेतले आहेत. नंतर मग हा आपला बेसिनचा मिरर आहे, त्याला पण पुसायला घेतलं. तो काही जास्त म्हणजे एवढा यूज होत नाही सध्या एवढा काही, म्हणून त्या तो काही एवढा खराब नव्हता. पण म्हटलं चला तर बारीक धूळ होतीच त्यावर, म्हणून ते तोही पुसून घेतला मी छान असं. आणि त्याचा असा टच स्क्रीन असल्यामुळे लाईट आपोआप लागत होता. त्यानंतर मग इकडचा माझा ड्रेसिंग टेबलचा मिरर आहे तोही पुसून घेतला. हा जरा खाली असल्यामुळे यशूचे खूप जास्त हात लागतात, त्यामुळे तो खूप खराब झालेला होता, मग तोही पुसून घेतला. बघा किती छान असं स्वच्छ सगळं झालं वाईप्सनी. एकदा तुम्हीही करून बघा किती छान निघतं वाईपनी. कम एव्हा कॅबिनेटही किती छान चमकत आहे सगळं. तसं आतलंही मला आवरायचं आहे एके दिवशी, आता करू ते निवांतमध्ये. आज करायचंच होतं मला कंटेनर्स वगैरे सगळं साफ, पण अचानक माझ्या मैत्रिणीचा फोन आला की मी येते आज तुझ्याकडे. म्हटलं ठीक आहे चालेल ये. म्हणून मग मी ते प्लॅन कॅन्सल केला आणि म्हटलं चला आता तर ती येते म्हटल्यावर मग तिला मी फोन करून दिलं की येते आहे, तर मग मी इकडे स्वयंपाक करते तुझा. म्हटलं ती म्हणे ठीक आहे चालेल, कारण तिलाही दोन मुलं आहेत. म्हटलं चला निवांत इकडे बसेल, थोडं गप्पा मारता येईल, म्हणून मग म्हटलं इकडेच काहीतरी क्विक असं बन बनवते असं. म्हणून मग मी सोयाबीन पुलाव बनवायला घेतला.
हा पुलाव तसं मी आणि यशू घरी असते तेव्हा मी बऱ्याचदा बनवते आणि तिलाही खूप जास्त आवडते, कारण त्यात मी जास्त काही तिखट वगैरे घालत नाही, फक्त आपला म गरम मसाला टाकते थोडा, म्हणून तो खूप जास्त छान लागतो. आणि तिचेही लहान मुलं आहेत म्हटलं ते पण खातील आणि खूप जास्त टेस्टी लागतो. तुम्हाला दाखवते किती सुंदर दिसतं ते. हे बघा, सगळी फोडणी वगैरे करून झाली माझी सगळं. आता फक्त कुकरचं झाकण लावायचं बाकी आहे आणि मग ती आल्यापर्यंत तेही होऊन जाईल आणि मग माझं सगळं आवरलं गेलं. म्हणजे ती आली का फक्त जेवण करून आम्हाला गप्पा मारायचं काम राहील. आणि असं मैत्रीण खूप दिवसांनी येत असल्या म्हटल्यावर आपल्याला खूप जास्त छान वाटतं आणि रिलॅक्स वाटतं, कारण आपण ज्या गोष्टी मैत्रिणीसोबत शेअर करू करू शकतो त्या कोणासोबतही शेअर करू शकत नाही. आणि आम्ही एकाच बी एस सीला असताना सो सोबत आहोत तो तेव्हापासूनच मग असं ती पण म्हणायची की आपण एका सिटीमध्येच पाहिजे लग्नानंतरही, आणि खरंच तसंच झालं. आधी आम्ही गुजरातमध्ये होतो यांच्या जॉबसाठी, नंतर मग इकडे यांना नाशिकची ऑफर आली आणि मग इकडे नाशिकला ट्रान्सफर झालं, तेव्हा तिला खूप जास्त आनंद झाला की चला शेवटी तू आपण एका सिटीमध्ये आलोच म्हणून. मग आज मलाही छान वाटत होतं, म्हटलं चला माझा आवरूनही झालं आहे आज तसं बऱ्यापैकी सगळं चांगलं. आता सगळं गॅस ओट्यावरचं आवरून घेते म्हटलं आणि ती येईल म्हणजे निवांत बसायचं काम राहील असं सगळं. मग मी गॅस ओट्यावरचं सगळं आवरून घेतलं आणि जोपर्यंत मग हे होत नाही तोपर्यंत मग बाकीचं हे भांडे वगैरे आवरून घेते. असं खूप मला भारी वाटत होतं की आज नेमकं सगळं आवरलं गेलं आणि मग नंतर निवांत बसण्यासाठी मैत्रीण येते, असं खूप छान वाटत होतं. आज जरा मला बरं पण नव्हतं, पण तरी पण मला छान वाटत होतं. म्हटलं चला आता ती येईलच, तसं तुम्हाला दाखवते मी.
ती कशी म्हणते माशी आली, तिला सकाळपासून सांगून ठेवलंय ना, माशी आली.
माशी आली बाबा खेळायला.
लावून दे.
चल ये खेळ. शूज काढून घे बेटा, शूज काढ. थांब बेटा, मी काढून देते. तू राहू.
क्युटी दृष्टी दृष्टी.
खेळा खेळा, मस्त खेळा.
नंतर मग छान असं सगळे ते एकत्र जमले म्हणून ते खेळायला लागले. हे बघा किती छान दिसतोय तो पुलाव असं. आणि जे
हा.
नंतर संध्याकाळी म्हणजे माझी मैत्रीण गेल्यानंतर मग हे आले. मग हे बोलले की चल आपण काहीतरी बाहेर जाऊया, असंच त्यांना बोर होत होतं. म्हटलं ठीक आहे चालेल. मग आम्ही रिलायन्स डिजिटल मॉलला आलो, असं काहीतरी ऑफर बघण्यासाठी की काही ऑफर चालू असतील आता नवरात्रीचे वगैरे. मग आम्ही एअर फ्रायर बघत होतो, तसं आम्हाला घ्यायचं आहे, पण म्हटलं थोडं ब अजून सर्च करूया कोणतं छान आहे असं. यांना मोबाईलही बघायचा होता. नंतर मग आम्हाला भूक लागून गेली. म्हटलं आता घरी जाऊन काय बनवायचं आणि मला बरं पण नव्हतं. म्हटलं चला आता बाहेरच काहीतरी खाऊन या. मग असं बर्गर वगैरे, फ्रेंच फ्राईज आणि पिझ्झा वगैरे घेतला. यशूचं खूप चालू असतं, तिला आता ह्या गोष्टी माहीत पडून गेल्या आहे, पण तिला आम्ही काही जास्त देत नाही, पण ठीक आहे कधीतरी चालतं. मग तसं तिला दिलं, तिला जे खाता येईल तसं ती खात होती. नंतर मग पिझ्झा वगैरे सगळं आलं आणि खूप जास्त छान लागतं. म्हणजे हे असं ऑर्डर आपण कुठे गेलो असं बर्गर तिथल्यापेक्षा इकडचं जास्त छान लागतं. आणि मला जास्त बरं नव्हतं म्हणून मला काही जास्त गेलं नाही एवढं मागून. मला तसं खूप आवडतं हे जंक फूड, पण आज काही गेलं नाही एवढं. नंतर मग घरी आलो आणि घरी आल्यावर दूध गरम करायचं होतं. तिकडून येताना दूध घेऊन आलो होतो. मग आता ते दूध गरम करायला घेतलं मी. दूध शक्यतो मी ते ज ते जरी मोठ्या गाळणीने तिकडे गाळून देतात तरी म्हटलं मग मी पण गाळून घेते घरी आल्यावर. त्याच्यासाठी ही मोठी चाळणी घेऊन घेतली आहे मी दुधासाठी स्पेशल. त्यानंतर बाहेर नवरात्रीचे साँग्स चालू होते, त्यामुळे मग तुम्ही बघतच असणार माझं असं थोडाफार डान्स करणं चालू होतं. ते आपोआप येतच आपल्या कानावर, ते नवरात्रीचे साँग्स आले म्ह म्हटल्यावर आपल्या कानावर येतच ते की चला करू, आपलं मनात आपोआप येऊन लागतं की चला डान्स करू असं. आणि आजचा माझा खरंच दिवस खूप छान गेलेला होता. म्हणजे मैत्रिणीशीही भेटणं झालं, बोलणं झालं आणि ती दिवसभर पण थांबली आणि मुलंही छान एकमेकांमध्ये रमून गेले होते, म्हणून खूप जास्त छान वाटत होते. तर नंतर मुलं झोपल्यानंतर आम्ही खूप साऱ्या गप्पाही केल्या एकमेकांच्या फॅमिली वगैरे असं काहीतरी. नंतर आज माझी घरातली का भर भरपूर कामही झालेली होती, म्हणून मी रिलॅक्स होते. आणि संध्याकाळी असं बाहेर खाणं झाल्यामुळे स्वयंपाकाचाही टेन्शन नव्हतं, त्यामुळे मला खूप जास्त छान वाटत होतं. आणि असं स संध्याकाळी सगळं आवरलेलं राहिलं का आपल्याला झोपही निवांत लागते. नंतर मग मी हे दूध गरम करायला ठेवलं. असा माझा आजचा दिवस गेला छान असा. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात मला नक्की शेअर करा आणि अजून मला काही सजेस्ट करा नवीन नवीन की मी अजून माझं हो होम टूर वगैरे द्यायचं बाकी आहे, तसं तसं मला तुम्हीही कळवा. आणि असेच माझे नवीन नवीन इंटरेस्टिंग व्लॉग बघण्यासाठी मला प्लीज सबस्क्राईब करा फ्रेंड्स. आणि आता माझा हळूहळू बोलण्याचाही कॉन्फिडन्स येतो आहे मला असं वाटते.
तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला खूप छान असा प्रतिसाद द्या. मी तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओज दाखवण्याचा, छान छान टॉपिकवर दाखवण्याचा वे प्रयत्न करेल. चला तर फ्रेंड्स, मी आजचा माझा व्हिडिओ इथेच क एंड करते. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends, bye.